जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी बऱ्याच दिवसाने एका नवीन हटके व्हिडिओसोबत आली आहे. तर सकाळी नाश्त्याला काय बनवायचं हा म्हणून आपल्या लेडीजसमोर खूप मोठा प्रश्न असतो, because तेच तेच रोज रवा पोहे खाऊन घरातले देखील कंटाळतात आणि आता लहान मुलं तर हल्ली रोज काही ना काहीतरी नवीन मागतात. सो मी माझ्या रियानला रोज काहीतरी नवीन ट्राय करून देण्याचा प्रयत्न करते आणि त्या दिवशी मी त्याच्यासाठी ना असं रव्यापासून एक पदार्थ बनवलेला, तो त्याला इतका जास्त आवडला, त्यातल्या त्यात हेल्दीसुद्धा आहे, फक्त एका साहित्यापासून होतो. तर म्हटलं चला आपल्या YT फॅमिलीसोबतसुद्धा हा रेसिपी शेअर करावी. तर चला झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. ह्याला तुम्ही रवा बॉल्स म्हणू शकता, sooji balls, whatever you want to say. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा भन्नाट लागते. मंडळी, इन्स्टंट रवा बॉल बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे बघा पाण्याला थोडेसे असे बुडबुडे येऊ द्यायचे, जास्त पण उकळवायचं नाही आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालतील, आणि 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची. रियांसाठी बनवते त्यामुळे हिरवी मिरचीचं प्रमाण कमी आहे. थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडंसं तेल ॲड करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे, तो देखील आपल्याला ॲड करायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल पाणी जास्त आहे, पण असं काहीच नाही आहे. आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर. तर जेव्हा रवा आपलं पूर्ण पाणी सोक करून घेईल ना ह्याच्यामधलं, छान असं एक बॅटर तयार होतं. मग ते आपण ताटात काढून थंड घेऊन त्याचे बॉल्स बनवायचे. तर आता आपण ह्याला 3 ते 4 मिनटं सोडून देऊया मीडियम टू लो फ्लेमवर, जेणेकरून आपला रवा सगळं पाणी ॲब्झॉर्ब करेल. तर हे बघा पूर्ण आपल्या रव्यामधलं पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे. तर आता हे ना गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करून मग त्याचे बॉल्स बनवायला घ्यायचे. तर हे बघा आपलं बॅटर ना व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हातावर ना तेलाचा अगदी 1 ते 2 थेंब घ्यायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित हाताला चोळून घ्यायचं, जेणेकरून ना हे बॅटर हाताला स्टिक होत नाहीत, नाहीतर चिकटतं थोडंसं. हे बघा असे छोटे छोटे बॉल्स करायचे. मी असेच बनवते कारण आवडतात रियानला असेच. जर तुम्हाला कोणता वेगळा शेप हवा असेल, तुमच्याकडे असे वेगवेगळ्या आकाराचे साचे असतील तर त्याच्यात देखील तुम्ही बनवू शकता. पण हे बघा सध्या तरी मी असे राऊंड्स छोटे छोटे बॉल्स करते, जेणेकरून त्याला ना खूप जास्त आवडतो हा शेप. असं मस्त केचपसोबत वगैरे तो खात बसतो एकटाच आणि हेल्दीसुद्धा. आपण ह्याच्यात बाकीचं काही आर्टिफिशियल कलर म्हणा किंवा असं बाकीचं काही हेल्थला हानिकारक आहे असं काहीच टाकलेलं नाही आहे. लहान मुलांना देऊ शकता तुम्ही हे.
तर हे बॉल्स एक बाजूला मी बनवतेच आहे आणि एक बाजूला तेल देखील तापत ठेवलं आहे. मस्त डीप फ्राय करून घ्यायचं, इतके क्रिस्पी होतात ना आणि आतून सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी, खरंच खूप जास्त छान लागतं. मुलांच्या ना टिफिनसाठी सुद्धा परफेक्ट ऑप्शन आहे. किंवा असंच इव्हनिंग स्नॅकला मुलं असं कुरकुरे चिप्स काही मागत असतील ना तर त्यांना हे बनवून द्या, कुरकुरे विसरून जातील राव. मी तरी हाच ऑप्शन करते. तर बाकीचं पण आपण बॉल्स असेच बनवून घेऊया. हे बघ आपलं तेल देखील मस्त तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे बॉल्स टाकूया आणि हाय फ्लेमवर न तळता मीडियम टू लो फ्लेमवर तळायचे, जेणेकरून मस्त बाहेरची कोटिंग क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होतात एकदम. एकाच वेळी भरपूर होतात तळून. आणि हो, हे रवा बॉल्स तळताना जरा काळजी घ्यायची, because हे बघा मी आत्ताच टाकले, जर आत्ताच मी असं ना कलथ्याने पलटायला गेली ना तर हे चिटकतं रवा. सो थोडंसं एखाद मिनटं ह्याला ठेवून द्यायचं आणि मग पलटी करायचं, जेणेकरून चिटकणार देखील नाही. तर हे बघा बाहेरून मस्त अशी क्रिस्पी लेअर आली आहे आणि छान वाटत आहेत, गोल्डन ब्राऊन कलर पण आलेला आहे. सो आपले आता रवा बॉल्स रेडी आहेत. तर सगळं तेल निथळून खायचं आणि सर्विंग प्लेटमध्ये आता मस्त काढून खायला घेऊया. हे बघा दिसतायत की नाही भारी. मंडळी हे बघा मस्त असे आपले रवा बॉल्स रेडी आहे, जे की अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होतात आणि लहान मुलं तर खूप जास्त आवडीने खातात. थांबा मी तुम्हाला एक ना तोडून दाखवते. हे बघा येतोय आवाज, मस्त करम कुरम आवाज येतोय. हा गरम आहेत थोडेसे. हे बघा, ओ my God, हे बघा किती फ्लफी फ्लफी झालेत, बाहेरून क्रिस्पी लेअर आणि आतून सॉफ्ट रवा. खूपच छान लागतात केचप मेयोनीज सोबत. आणि हे बघा ना दिसायला पण किती सुंदर दिसत आहेत आणि त्यातल्या त्यात हेल्दी सुद्धा आहेत. तर मंडळी तुम्ही बघितलंच असेल, फक्त एका साहित्यापासून आणि 1 वाटी रव्यापासून आपले एवढे रवा बॉल्स बनवून रेडी आहेत. त्यातल्या त्यात हेल्दी आणि लहान मुलं सुद्धा खूप जास्त आवडीने खातात. ह्याच्यातले तुम्हाला कमी वाटत असतील, ऑलरेडी रियानने संपवलेत अर्धे, तर त्याला अजून एक देऊन बघूया काय रिॲक्शन आहे त्याची. त्याला खूप जास्त आवडतात. मी ना असं काहीतरी त्याच्यासाठी वेगळं ट्राय करत असते. हे घे पिल्लू. तर त्याला ना ते केचपसोबत म्हणा किंवा असं दुसरं कशासोबत सुद्धा खूप जास्त आवडतं. तो ना व्हिडिओ बंद झाला तसं मला म्हणतो मम्मा खायला दे. ऑलरेडी त्याला मी देऊन ठेवलेले. तर हे बघा कसे आहेत मम्मा, छान आहेत. ओके, तर तुमच्या घरी देखील लहान मुलं असेल, इव्हन मोठ्यांसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तेच तेच रवा उपमा खाऊन आपल्याला देखील कंटाळा येतो ना राव, तर हे मस्त ऑप्शन आहे, त्यातल्या त्यात हेल्दी सुद्धा आहे. तर तुम्ही पण घरी बनवून बघा आणि कसे झालेले मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.